तडफदार नेतृत्व संजय केनेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, गोडलेजी आहेत, सूर्यकांता गाडेकर ताई आहेत आणि दोन महिन्यापूर्वी ज्यांना ज्यांना मी समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केलं ते ठोकळ आहेत, पंचशीला आहे. खऱ्या अर्थानं अण्णाभाऊच्या जीवनचरित्र्यावर आपण सर्वजण बोलत असतो, पाहत असतो. मी प्रत्यक्ष वाटेगावला जाऊन ते अनुभवलेलं आहे. अण्णाभाऊचा जन्म ज्या ठिकाणी झाला तो ज्या जागा नेमकी कुठं आहे, अण्णाभाऊचं ठिकाण राहण्याचं घर कसं आहे आणि अण्णाभाऊचं आजची परिस्थिती तिथलची काय आहे जाणून घेण्यासाठी मी वा, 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 वाटेगाव वाटेगावला गेलो.
वाटेगाव.
माझ्याबरोबर खासदार होते, आमदार होते, कलेक्टर होते.
अण्णाभाऊ साठे यांचे भव्य दिव्य स्मारकाचं काम आपल्या माध्यमातून चालू झालेलं आहे. वाटेगाव या ठिकाणी शिरसाट साहेब जाऊन आले, त्यांनी त्या ठिकाणी पंचवीस कोटीचा निधी देऊन तिथं भव्य दिव्य स्मारक चालू करत आहे. त्याचप्रमाणे मुंबई चिरागनगरमध्ये सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून वाटेगावमध्ये सुद्धा भव्य दिव्य अण्णाभाऊचे स्मारक बनत आहे. लहुजी वस्तादांचं साळवेचं स्मारक हे पुणे या ठिकाणी बनत आहे. परंतु माझी विनंती होती या दोन्ही मंत्री महोदयाला, साहेब तिथं निधी अजून वाढवून द्या, कारण की ते दिल्याशिवाय भव्य दिव्य काम होणार नाही. आणि आमची शेवटची महत्त्वाची मागणी साहेब, जे लहुजी वस्ताद आयोग याची दोन हजार अकराला ह्या आयोगाची अंमलबजावणी झाली, लागू झाला, परंतु त्यांचे जी
माननीय नाडेजी, नंदू घोडेलेजी, जयस्वालजी, सर्व पदाधिकारी, खऱ्या अर्थानं संजूभाऊ ठोकळने ज्या मागण्या मांडल्या, निश्चितपणे संजूभाऊ तुम्ही आम्हाला कधीही रस्त्यावर घेऊन उतरा, या मागण्यासाठी आम्ही स्वतःहून तुमच्याबरोबर रस्त्यावर उतरू. निश्चितपणे सर्व बांधवांना सर्व बांधवांना मी मला मंत्री असल्यामुळे म्हणतो, मी मी कार्यकर्ता म्हणून म्हणलो. हा हा नाही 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 आहे, पण काही गोष्टीची मागणी करत असताना हा लोकशाहीचा देश आहे. दहा मागण्या, शंभर वेळेस दहा मागण्या केल्या तर दोन पदरात पडतात. मग तो सत्तेतला असो का सत्तेच्या बाहेरचा असो. हा अरे भाऊ पन्नास वर्ष झाले तो या बरोबर मला या काळात, तर त्यामुळे निश्चितपणे आता सत्तेवर, त्यामुळे त्यांनी मागण्या फार.